SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कार्तिक शुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून श्री गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने सोमवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी गोंदेश्वर मंदिरात गोंदेश्वर दीपोत्सव 2020चे आयोजन करण्यात आले असून त्यानिमित्त मंदिराचे लक्षदीप प्रज्वलित करून सुशोभीकरण व मृत्युंजय भगवान गोंदेश्वर महादेव यांची हरिहर स्वरूपात शृंगार पूजा देखील होणार असून या दीपोत्सवात भाविकांनी आपला सहभाग नोंदवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. कार्तिक शुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून सिन्नरचं गोंदेश्वर महादेव मंदिरात श्री गोंदेश्वर सेवा संघ व युवा फाउंडेशनच्या वतीने भव्य असा गोंदेश्वर दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या दीपोत्सवाच्या निमित्ताने मंदिरात आपण दीप प्रज्वलन करून मंदिराचे सुशोभीकरण करणार आहोत. तसेच या प्रसंगी आपण भगवान गोंदेश्वरांना हरिहर स्वरूपामध्ये शृंगार पूजा करणार आहोत. तर या आनंदमयी सोहळ्याचे आपल्याला लाभ घेण्यासाठी आपण मास्क, सॅनिटायझर याची काळजी घेत आपण या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. शासनाच्या नियमानुसार ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना या सोहळ्यासाठी आपण बंदी ठेवलेली आहे. तर ज्या भक्तांना शक्य नाही येऊन दर्शन करणे, त्यांच्यासाठी आपण ऑनलाईन दर्शनाची सुद्धा सोय केलेली आहे. तर या गोंदेश्वर दीपोत्सवाच्या निमित्ताने आपण आपल्या पुरातन वास्तूची संवर्धन तसेच त्याचं नावलौकिक वाढवणार आहोत. तर आपण सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवावा असं मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो.